अशोकनगर निलंगा जिल्हा लातूर येथील रहिवासी बौद्ध विधवा महिला प्रेमिला जेधे, मारुती सिद्धराम शिरगिरे व सुरेश अण्णा कांबळे यांची शेत जमीन माजी खासदार श्रीमती रूपा दिलीपराव पाटील व त्यांच्या मुलाने गैरमार्गाने हडप केल्यामुळे वरील तक्रारदारांनी याविरुद्ध दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हा दंडाधिकारी कार्यालय निलंगा येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले आहे. तसेच त्यांना या प्रकरणात तात्काळ न्याय मिळाला नाही तर ते दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी आत्मदहन करणार असल्याचे लेखी निवेदन उपजिल्हा दंडाधिकारी कार्यालयात देण्यात आले आहे. सदर निवेदनाच्या सत्यप्रती सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठविण्यात आल्या आहेत. दरम्यान काही लोक राजकीय सत्तेचा गैरवापर करून निलंगा तालुक्यातील गोरगरिबांच्या शेत जमिनी हडप करीत असल्याची खळबळजनक चर्चा येथील जनतेत सुरू आहे. maymauli news channel पुणेसाठी मिलिंद कांबळे, विशेष प्रतिनिधी, जिल्हा लातूर.
जेधे, निलंगा, राहणार निलंगाच. मी एक पीडित बौद्ध महिला आहे. लातूर लोकसभेचे खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, निलंगा विधानसभेचे आमदार संभाजीराव पाटील तसेच अरविंद पाटील निलंगेकर यांनी बौद्ध महिलेची जमीन हडप करून माझ्यावर अन्याय केलेला आहे. त्यासाठी मी आज दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस साली लाक्षणिक उपोषण करत आहे. माझ्या मागण्या या आहेत की माझी रुपाताई खासदार यांनी व अरविंद पाटील यांनी शे शेती माझी शेती हडप केलेली आहे. त्यासाठी C B I, C I D व ई डी यांच्यामार्फत त्यांची चौकशी व्हावी. त्यांच्याकडून गोरगरिबांचा अन्याय होत आहे. त्यांनी लोकांच्या जमिनी हडप केलेल्या आहेत. माझी जमीन सर्वे नंबर सदतीस ब असून ती माझ्या मुलाकडून म्हणजे पुतण्याकडून जबरदस्ती करून बळजबरी करून त्यांनी ती जमीन हडप केलेली आहे. मला अजिबात त्यांनी विचारलेलं नाही, तरी मला माझ्या जमिनीचा हिस्सा मिळावा व मला न्याय मिळावा, मला माझी जमीन मिळावी.
नमस्कार, माझं नाव रितेश सुरेश जेधे आहे. मी एक बौद्ध पीडित महिलेचा प्रमिला सुरेश जेधे यांचं मोठं चिरंजीव आहे. आज या ठिकाणी उपोषणासाठी यासाठी बसलो की लातूर लोकसभेचे माजी खासदार रुपाताई निलंगेकर पाटील तसेच विधानसभेचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, अरविंद पाटील निलंगेकर यांनी आमची आई बौद्ध महिला यांची आणि अनेक जणांची जमीन हडप केली. याच्या निषेधात आम्ही एक दिवसाचा लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आज आम्ही केलेला आहे. आमच्या पीडित कुटुंबाला पीडिताच्या बाजूने आणि लढणाऱ्या वकिलाला, पत्रकारांना, त्यांच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्याबाबत आम्ही हा लाक्षणिक उपोषण.